Loha शहरात रुग्णांसाठी ऑटो सेवा सुरू. उपजिल्हा रुग्णालय समिती सदस्य समाजसेवक मारुती पाटील बोरगावकर यांचा उपक्रम. आपण पाहत आहात दैनिक जनतेचे मत या वृत्तपत्राचे जनतेचे मत न्यूज नेटवर्क लाईव्ह. लोहा तालुक्यातील रुग्णांच्या सोयीसाठी अत्यंत उपयुक्त असा उपक्रम दसरा विजयादशमीच्या मुहूर्तावर सुरू करण्यात आलाय. आता लोहा बस स्थानक ते उपजिल्हा रुग्णालय या दरम्यान रुग्णांना फक्त वीस रुपयांमध्ये ऑटो रिक्षा सेवा उपलब्ध होणार आहे. या सेवेमुळे रुग्णांना कमी दरात सहज आणि सोयीस्कर प्रवास करता येणार असून रुग्णालयात येणं जाणं सोपं होणार आहे. रुग्णांना बस स्थानकापासून रुग्णालयापर्यंत व परत रुग्णालयातून बस स्थानकापर्यंत प्रवास करता येईल. अंदाजे दीड ते दोन किलोमीटर उपजिल्हा रुग्णालय आउटसाईड असल्यामुळे ऑटो चालक शंभर रुपये दीडशे रुपये भाडा घेत होते. नागरिकांनी ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनात उपजिल्हा रुग्णालय समितीचे सदस्य मारुती पाटील बोरगावकर यांनी ऑटो युनियन, ऑटो चालक यांच्याशी संवाद साधून अल्प दरात ही सेवा सुरू केली आहे. ही सेवा उपजिल्हा रुग्णालय समितीचे सदस्य व आरोग्य सेवेसाठी निस्वार्थपणे कार्य करणारे समाजसेवक मारुती पाटील बोरगावकर यांच्या संकल्पनेतून व प्रयत्नातून साकार झाली आहे. आज या सेवेचा शुभारंभ लोहा शहरातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. ऑटो रिक्षासाठी स्टँडमध्ये राखीव जागा नियोजित करून तिथं बोर्ड लावण्यात आले असून रुग्णांना सहज ओळखता येतील अशी सोय केली आहे. या उपक्रमामुळे गरजू रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Loha, Nanded.
Loha या ठिकाणी रुग्णांच्या सोयीसाठी माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या सूचनेप्रमाणे उपजिल्हा रुग्णालय समिती सदस्य माननीय मारुती पाटील बोरगावकर यांच्या पुढाकारातून आज या ठिकाणी लोहा बसस्टँडच्या नजीक ब ऑटो थांबा आपण या ठिकाणी रुग्णांच्या सेवेसाठी सुरू केलेला आहे. त्या कामी ऑटो युनियनचे युनियनचे मनोज निकाते व त्यांची सर्व टीम यांनी सहकार्य दाखवून रुग्णांना अत्यल्प दरा दरामध्ये अवघ्या वीस रुपयामध्ये दवाखान्यामध्ये नेण्यासाठी या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम ऑटो युनियनचे आमच्या सर्व टीमतर्फे मी आभार मानतो. आणि या प्रसंगी दवाखान्यात सुविधा उपलब्ध ही दळणवळणाची तर झालीच, पण याशिवाय आपल्या दवाखान्यात जवळपास सत्तर लोकांचा असा भरपूर स्टॉफ या ठिकाणी आहे. तेव्हा परिसरातील लोकांना विनंती आहे, शस्त्रक्रिया असेल, कुटुंब नियोजन असेल, एक्सरे असेल, तुमचं सिटी स्कॅन असेल, रक्ताच्या विविध चाचण्या असतील, महिलांचे आजार असतील, या सर्व सुविधा आपल्या ग्रामीण रुग्णालय लोहा या ठिकाणी पूर्ववत आणि अद्ययावत चालू झालेले आहेत. तर सर्व रुग्णांनी आपला त्या ठिकाणी उपचार करून घ्यावा. त्या कामी कोणाला काही अडचण आल्यास या उप जिल्हा रुग्णालय समितीचे सदस्य मारुतराव पाटील बोरगावकर किंवा आमच्या गावातील सर्व प्रमुख मंडळी केशवराव मुकदम असतील, छत्रपती दादा धुतमल असतील, दत्ताभाऊ वाले, किरण चाचा, गंगाधर मामा, डी एम सर, कोणाशी संपर्क साधल्या तर आपल्या ह्या रुग्णांच्या सेवेमध्ये हेळसांड होणार नाही आणि त्यांना योग्य ते उपचार यापुढे सरकारी रुग्णा रुग्णालय लोहा या ठिकाणी मिळतील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
लोहा येथील रुग्णालय लांब झाल्याबद्दल आमच्या रुग्णाची किंवा प्रवाशाची गैरसोय होत होती. मागाच एक आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली दवाखान्यामध्ये एक कार्यक्रम पार पडला आणि आमच्या त्या बैठकीत सांगत होते बोरगावकर पाटील, हरिहरराव चव्हाण, आमचे केशवरावजी चव्हाण, धनंजय पवार, आमचे भास्करराव पाटील, वाले साहेब हे बैठकीत बसलेले होते.
ये ना.
कार्यक्रम पार पडला, छान झालं. पण मी एक तिथं संकल्पना मांडली पाटलापाशी किंवा आमच्या गावकऱ्यापाशी, त्या रुग्णाची जे लूट होती शंभर रुपये पन्नास रुपयाशिवाय ऑटो जात नव्हता, म्हणून मी एक त्यांच्या पुढे एक अडचण मांडली. त्यांनी माझ्या शब्दाला होकार देऊन ही संकल्पना रूपात निर्माण केली आणि रुग्णसेवा म्हणून इथं ऑटो युनियनला विनंती केली. त्यांनीही त्या विनंतीला मान देऊन शून्य म्हणजे थोड्या भाड्या तत्वावर जाणं येणं करण्यासाठी तयार झाले. त्याच्यासाठी ऑटो युनियनचे सुद्धा आभार मानतो आणि गावकऱ्याचे बी आमचे हरिभाऊ चव्हाण यांनी, किरण सावकार यांनी पुढाकार घेऊन ही संकल्पना नांदवून आतापर्यंत इथपर्यंत आली. याच्या पुढेही काही सोयी करतील. या ठिकाणी मारुती पाटलाचे सदस्य आभार मानतो, अध्यक्षाचे आणि आमच्या सगळ्या गावकरी कारभाऱ्याचे, गावकरी टीमचे आणि ऑटो युनियन टीमचे सगळ्याचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.